क्रिस्पी कुरकुरीत बोंबील फ्राय खायला आवडतील का तुम्हाला? मला तर बुवा खूप आवडेल. नमस्कार, मी मानसी. माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय क्रिस्पी कुरकुरीत असे हे बोंबील फ्राय. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल, न आवडणारेसुद्धा पुन्हा पुन्हा मागून खातील अशी ही डिश इथे तयार होते. मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे बोंबील फ्राय आपले इथे तयार होणार आहेत. तर कसे केले पटकन पाहूयात. त्यासाठी इथे मी हे मार्केटमधनं छान बोंबील आणले. आज बाजारात मस्त मला बोंबील मिळालेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र असे बोंबील इथे मिळालेत आणि ते मध्ये ना कट करून घ्यायचे कधीही. तर आता बोंबील मोठे आहेत त्यामुळे त्याचे मी 2 पीसेस करून घेते. मध्ये असे कापून घेते मी आणि 2 पीसेस केल्यामुळे आपल्याला फ्राय करणंसुद्धा छान इझी जाणार आहे. तर असा मध्यभागी त्याला कट करून मागायचं आहे कोळणीकडनं आपल्याला. आणि इथे आता सगळ्या बोंबलाला मी असे हे 2 पीसेस केलेत आणि हे बघा, हे असे कट करून घेतले ना की फ्राय करताना खूप छान ते फ्राय होतात आणि त्याला क्रिस्पीनेस येतो. आता हे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता यावर जवळपास 1 लिंबाचा रस मी इथे घालून घेते. तर लिंबू पिळताना नेहमी मी असा हातावर पिळते जेणेकरून बिया हातात राहतात आणि रस सगळा खाली पडतो. तर इथे 1 लिंबाचा रस पूर्णपणे मी वापरलेला आहे, कारण बोंबलाला ना जास्त प्रमाणात, म्हणजे माशांना एक हिंवस वास असतोच, पण बोंबलाला जास्त वास असतो, एक हिंवस वास असतो. त्यामुळे लिंबाचं प्रमाण नेहमी जास्त वापरायचं, लिंबाचं आणि हळदीचं प्रमाण जास्त वापरायचं. तर इथे असं मी सगळ्या ह्याला लिंबू असा लावून घेतलेला आहे आणि हे बघा पाणी निचरत आहे, त्यातनं पाणी निघतंय. बोंबलामध्ये पाण्याचं प्रमाणही खूप असतं, तर ते पाणी आपल्याला सगळं काढून घेणं गरजेचं आहे, तरच आपले बोंबील इथे क्रिस्पी होतील. तर मी ते पाणी काढून घेतलं आहे. आता पुन्हा यावर मी हळद आणि मीठ घातलेली आहे, याने सुद्धा यातलं पाणी निघायला मदत होणार आहे. पूर्वीची लोकं काय करायची, त्यांच्याकडे पाटा वरवंटा असायचा मसाल्यासाठी, तर तो जो पाटा यायचा तो यावर ठेवला जायचा की जेणेकरून यातलं पाणी सगळं निचरून जाईल, सगळं पाणी निघून जाईल. पण आत्ता आपल्याकडे पाटा वरवंटा वगैरे अवेलेबल नसतो, आपल्याकडे प्रत्येक घराघरात मिक्सर असतात. त्यामुळे अशा वेळेला काय करायचं, तर ताट थोडं कलंट ठेवायचं आपल्या ओट्याच्या काठावरती किंवा खाली एखादी डिश ठेवायची आणि थोडंसं ताट ना कलंट ठेवायचं की जेणेकरून त्यातलं पाणी हळूहळू निचरून जाईल. आणि ह्या प्रोसिजरला बऱ्यापैकी वेळ लागतो थोडासा, म्हणजे हे पाणी निघून जायला फार हळूहळू असं पाणी यातलं हे निसरत राहतं. तर हे बघा, असं थोडं तिरकं ताट करायचं आहे, म्हणजे त्यातनं पाणी ते हळूहळू निघून जातं. आणि शेवटी सगळ्यात ना हलकासा दाब देऊन थोडंसं पिळून घेतल्यासारखं करायचे आहेत ते बोंबलाचे तुकडे. फार जोरात दाबायचे नाहीत, नाहीतर ते तुटू शकतात. हलक्या हाताने त्यातलं पाणी फक्त जरासं दाबून काढायचं आहे.
तर इथे आता अशा प्रकारे मी ही सगळी प्रोसिजर करून यातलं हे पाणी असं काढून घेते. तर हे बघा, पाणी तुम्हाला पडताना दिसतंय. सगळं पाणी असं यातलं हे काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथे सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर हे बघा किती कोरडे झालेत आता बोंबील आपले, मस्त एकदम पाणी सगळं निघून गेलं आहे. अशी आपल्याला बोंबलाची इथे कन्सिस्टन्सी हवी आहे. सगळं पाणी निघून गेले. आता यावर मसाले घालून घेते पुन्हा मी. तर इथे परत मी आता हळद घातले, मीठ घालते आणि त्याचबरोबर आता इथे आपल्याला आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. तर 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतली होती आणि अर्धा चमचा मीठ घेतलं होतं मी. तर आता हे कोटिंगसाठी आपण करतोय, म्हणजे मॅरिनेट करतोय आपण या बोंबलाला. त्याचबरोबर इथे ही मिरची पावडर फक्त घेतलेली आहे, ती साधारण 1 चमचा मी घेतलेली आहे. आणि हे सगळे मसाले व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत बोंबलाला, पूर्ण मुरू द्यायचं आहे हे. आणि हे कमीत कमी तुम्हाला जर का वेळ कमी असेल तर 15 मिनिटं तरी साईडला ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे जे काही मसाले आपण आता घातलेत ते छान आतवर ते मुरले जातील. तर इथे आता मी 15 ते 20 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेणार आहे. सगळे मसाले मी लावून घेतलेत बोंबलाला आणि आता हे ताट बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण जे वरचं कोटिंगसाठी जो मसाला लागणार आहे तो करून घेऊ. तर इथे मी 2 चमचे रवा घेतला आहे, जाडा बारीक कोणताही चालेल. त्याचबरोबर 1.5 चमचा तांदळाची पिठी घेतलेली आहे, 0.75 चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलं आहे आणि पुन्हा 1.5 चमचा लाल तिखट म्हणजेच ही मिरची पावडर घेतलेली आहे. ती खूप तिखट आहे त्यामुळे मी 1.5 चमचा घेतले, तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे मिठाचंही प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे कमी जास्त करायचं. हा जो तयार मसाला होतो ना तो नेहमी चाखून बघायचा, म्हणजे आपल्याला ना अंदाज येतो मीठ मसाला काही कमी जास्त पडलेला आहे की नाही. तर इथे मसालाही रेडी आहे, बोंबीलही आपले छान तिथे मुरले गेलेत. आता एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, जरा बऱ्या प्रमाणात तेल घ्यायचं आहे आणि बोंबलाचे पीस असे व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. हे बघा मी जसे दाखवते त्याप्रमाणे सगळ्या बाजूने त्याला ते मसाले लागले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे. आणि तेल देखील गरम असणं तितकंच गरजेचं आहे, तेल छान तापवून घ्यायचं. तर इथे बघा मस्त बोंबील मी कोट करून घेतले आणि इथे आता हे सगळे बोंबील मी लावून, आता तेलसुद्धा व्यवस्थित तापलं गेलं, यामध्ये सोडून घेते मी. तर आता इथे सगळे बोंबील लावून घेतलेत. पॅन मोठा आहे त्यामुळे जवळपास 9 पीसेस इथे बसलेले आहेत. आणि आता याला अजिबात हात लावायचा नाही किंवा झाकणही ठेवायचं नाही. बोंबलावर जर का झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे बोंबील फ्राय करताना कधीच झाकण ठेवायचं नाही. आता हे असेच 5 ते 7 मिनिटं असेच ठेवायचे, जराही हात लावायचा नाही. इथे आता जवळपास 7 मिनिटं मी ठेवलेले आहेत. आता हे परतवून घेते, पलटवून घेते मी त्याला.
तर असे उलट्या बाजूने आपल्याला हे पलटवायचे. दुसरी बाजू आता आपण फ्राय करून घेऊया. तर हे बघा किती मस्त रंग आलेला आहे, छान असा ब्राऊन रंगावर आपला हा बोंबील इथे फ्राय झालेला आहे एका बाजूने. तर दुसरी बाजू देखील आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी मी सगळे बोंबील असे पलटवून घेते. तर हे बघा मस्त रंग आला आहे आणि किती छान दिसत आहेत बघा बोंबील आपले. आता काय करायचं आहे, उलातण्याने ना हलकासा असा दाब देऊन थोडेसे स्प्रेड करायचे आहेत ते बोंबील. याने आणखीन क्रिस्पीनेस आपल्या बोंबलाचा इथे वाढणार आहे. फार जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हाताने इथे असे हे दाबून घ्यायचे आहेत बोंबील. बोंबील फ्राय करताना ना खूप पेशन्स ठेवून आपल्याला करायचे आहेत, जराही घाई करायची नाही. जर का खाताना मजा हवी असेल ना तर हे सगळे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. हे आपण फ्राय करायला ठेवून दुसरं काम देखील इथे करू शकतो, त्यामुळे घाई गडबड अजिबात करायची नाही. हळूवार त्याला होऊ द्यायचं, त्याचं त्याला होऊ द्यायचं. थोडासा वेळ लागतो पण खाताना खरंच खूप मजा येते. अगदी साध्या वरण भातासोबत सुद्धा तुम्ही हे बोंबील खाल्लेत ना तरी फार अप्रतिम खूप भारी असे हे बोंबील लागतात. कशाही सोबत खाल्ले, अगदी माशाची आमटीच हवे अशी गरज नाही आहे इथे. वरण भातासोबत सुद्धा तितकेच अप्रतिम आणि चवदार असे हे बोंबील चवीला लागतात. आता दुसरी बाजूसुद्धा जवळपास मी 5 ते 6 मिनिटं भाजून घेतलेली आहे, फ्राय करून घेतले. आता पुन्हा एकदा जरा पलटवून घेते मी आणि अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी वरची बाजू पुन्हा एकदा मी फ्राय करून घेते. आता इथे ऑलमोस्ट आपले बोंबील इथे तयार होत आलेत. पुन्हा मी जरा दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घेऊन एक 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त मी भाजून घेते, फ्राय करून घेते. आणि किती छान दिसत आहेत बघा, तुम्हाला रंगावरनंच कळत असेल त्याचा क्रिस्पीनेस आणि किती सुंदर दिसत आहेत. सुरुवातीला कसे होते आणि आता ते किती सुंदर दिसत आहेत, त्याचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. तर इथे आता ऑलमोस्ट आपले बोंबील फ्राय रेडी आहेत. एका डिशवर काढून घेऊयात. तर इथे एका डिशमध्ये मी टिश्यू पेपर घेतलेला आहे की जेणेकरून जास्तीचं जर का काही तेल असेल तर ते त्या टिश्यूमध्ये ॲब्झॉर्ब होईल. हे बघा आता मी काढून घेते. तर इथे सगळे बोंबील मी काढून घेते आणि खूपच भारी दिसत आहेत. अशाच प्रकारे मी दुसरी बॅच देखील करून घेतली आहे इथे. तर हे बघा दुसरी बॅच देखील माझी इथे तयार आहे बोंबलाची, ते सुद्धा काढून घेते आणि मस्त अशी बोंबील फ्रायची डिश आपली तयार आहे. आज आमच्याकडे बोंबील थाळीचा बेत होता, तर इथे बोंबील थाळी माझी आज तयार आहे. मस्त बोंबलाचं तिखलं केलेलं आहे, तिखटाची आमटी केली आहे मी, भात आहे, भाकरी आहे आणि छान असा ताव मारणार आहोत आम्ही आता. तर तुम्हीसुद्धा ही डिश नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल आणि मला तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आवर्जून करा. त्याचबरोबर चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर ही पहा मस्त थाळी इथे तयार आहे माझी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.